विद्याप्रवेश शाळा पूर्वतयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. तर आपल्याला काय करायचं आहे पहा, Krutipatrika 20 यामध्ये सारख्या आवाजापासून सुरू होणाऱ्या चित्रांच्या जोड्या लाव व उदाहरण दाखल एक जोडी लावून दाखवली आहे ती बघ. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, सारख्या आवाजापासून सुरू होणारी चित्र इथं दिलेली आहेत, तर आपल्याला त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. तर आपण प्रत्यक्ष सुरुवातीला ती चित्र कोणती आहेत ते पाहूया. आता आपण सुरुवातीला डाव्या बाजूची जी चित्र आहेत ती कोणकोणती आहेत ती पाहून घेऊया. पहिलं चित्र आहे कढई, दुसरं चित्र आहे बादली, तिसरं चित्र आहे माळ, चौथं चित्र आहे नथ, पाचवं चित्र आहे लसूण, सहावे चित्र आहे पान. तर उजव्या बाजूला कोणकोणती चित्र आहेत पहा. पहिलं चित्र आहे मासा, दुसरं चित्र आहे नळ, तिसरं चित्र आहे कप, चौथे चित्र आहे पाल, पाचवे चित्र आहे बाळ आणि सहावे चित्र आहे लवंग. आपल्याला इथं एक जोडी लावून दाखवलेली आहे. तर कढईची जोडी कशाला लावलेली आहे? कप. तर कढई आणि कपमध्ये सुरुवातीचं पहिलं अक्षर कोणतं आहे? क क, म्हणजे सारख्या आवाजापासून सुरू झालेला आहे हा शब्द, म्हणून ही जोडी लावलेली आहे. तर आपल्याला आता दुसरी जोडी लावायची आहे. तर दुसरं चित्र कुठलं आहे? बादली. बादली या शब्दाची सुरुवात कुठल्या अक्षरानं होते? बा. तर बा या अक्षरापासून कोणता शब्द दुसऱ्या बाजूला सुरू झालेला आहे? तर बाळ. म्हणून आपण ही जोडी बादली या चित्राची जोडी बाळ या चित्राशी लावलेली आहे. तिसरं चित्र कुठलं आहे पहा, माळ. माळ या शब्दामध्ये सुरुवात मा या अक्षरानं झालेली आहे. तर मा या अक्षरानं सुरू होणारा दुसऱ्या बाजूतील शब्द चित्र कुठला आहे पहा, मासा. म्हणून आपण माळ या चित्राची जोडी मासा या चित्राशी लावलेली आहे. त्यानंतर खालील चित्र आहे नथ. नथ सुरुवातीचं अक्षर आहे न, सुरुवातीचा आवाज आहे न, म्हणून न आवाजाचं चित्र कुठलं? नळ. म्हणून आपण नथची जोडी नळला लावलेली आहे. त्या खालील चित्र कुठलं आहे? लसूण.
तर सुरुवातीचा आवाज कुठला येतो? ल. लसूण, ल. तर ल या आवाजानं सुरू होणारं चित्र कुठलं आहे? लवंग. म्हणून याची जोडी आपण लवंग या चित्राला लावलेली आहे. त्यानंतर पुढील चित्र कुठलं आहे पहा, पान. पान. आता या चित्रामध्ये सुरुवातीचा आवाज कोणता आहे? पा. तर पा या आवाजानं सुरू होणारं दुसरं चित्र कुठलं आहे? पाल. म्हणून याची जोडी आपण पाल या चित्राला लावलेली आहे. तर या पद्धतीनं आपल्या या जोड्या पूर्ण झालेल्या आहेत. तर आपण Krutipatrika 20 मध्ये काय अभ्यासलं आहे? तर सारख्या आवाजापासून सुरू होणारी चित्रांची जोडी आपण योग्य प्रकारे कशा लावायच्या हे अभ्यासलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की समजला असेल. धन्यवाद.